पाहूयात जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका नगर परिषद या संदर्भामध्ये आज शहराध्यक्षांपासून जिल्हाध्यक्षांपर्यंत महिला पुरुष उपाध्यक्ष सरचिटणीस नेते अशी बैठक बोलावलेली आहे आणि त्या बैठकीला स्वतः मार्गदर्शन करणार आजच्या कार दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे कारण त्या लोकशाहीला पूरक असणाऱ्या गोष्टी असल्यामुळे निवडणूक ही पक्ष अंतर्गत घ्यावी लागते आणि पक्षांतर्गत निवडणूक घेऊन पक्षाचा अध्यक्ष आणि इतर जे काही नेते म्हणजे त्यांची नेमणूक करावी लागते आणि म्हणून ते आता तीन वाजता दादर कल्चरल दादर माटुका कल्चरल हॉल या ठिकाणी निवडणूक सुद्धा आहे त्या निवडणुकीमध्ये आमचे जे काही ऑफिस बेअरर आहेत कार्य करण्याची ते मतदान दुसरं आढावा घेतला मला असं वाटतं की हा संपूर्ण आढावा घेण्यासाठी ती भेटत नाही परंतु तो काय ओपन आढावा घेतला जात नाही त्याचं संपूर्ण कामकाज सुरू आलेलं आहे आणि आता कार्यकर्ते काय बोलत आहेत त्यांना काय सांगायचं असेल किंवा साहेबांना त्यांना काय कराय मार्गदर्शन करायचं मार्गदर्शन साहेब लोकसभेला तुम्ही माहितीला पाठिंबा दिला होता आता विधानसभेची निवडणूक आहे आणि अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे काय भूमिका असेल त्याविषयी काय सांगाल स्वळाची असेल माहिती सुद्धा मला वाटते माहिती नाही आता परिस्थिती कशी कशी बदलते त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात आतापर्यंत तुम्हाला कल्पना आहे की आम्ही पक्षाचा जन्म झाल्यापासून आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवलेल्या आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये सन्मान्य नरेंद्र मोदी हे दृश्यांदा पंतप्रधान व्हावेत अशा प्रकारच्या भावना साहेबांच्या होत्या जेणेकरून एक स्थिर सरकार येईल उत्तम शासन आणि प्रशासन चालावं आणि लोकांची कामं व्हावीत चांगल्या प्रकारचे निर्णय व्हावेत या शिवसेनेवर दिलेला पाठिंबा होता आणि त्याप्रमाणे आता देशाचे पंतप्रधान झालेले आहेत आता पुढची वाटचाल कशी काही तशी अजून तो मंसे ते माते मंसे हो ते तो। तर मनसे नेते बाळा नांदगावकर माध्यमांशी संवाद साधत होते आणि मनसेची पक्षांतर्गत निवडणूक होईल असं ते म्हणतायत तर आज जो मेळावा होतोय मनसेचा मुंबईमध्ये तर त्या ठिकाणी जी बैठक होईल त्या बैठकीला राज ठाकरे मार्गदर्शन करतील असं सुद्धा त्यांनी म्हटलंय